तर मित्रांनो नमस्कार. पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, अहिल्या श्रीकांत इकडे बसलेले असतात. पण तेवढ्याच वेळामध्ये प्रीतम आणि प्रिया एक फाईल घेऊन अहिल्याकडे येतात. त्यावेळी अहिल्यासमोर ते फक्त उभे राहतात. त्यावेळी अहिल्या म्हणू लागते, काय झाले, काही टेन्शन आहे का? आणि मग तेवढ्याच वेळात प्रीतम आणि प्रिया काही न बोलता ती फक्त फाईल अहिल्याकडे देत असतात. तेवढ्या वेळात अहिल्याने ती फाईल बघितल्यावर अहिल्या परत ती फाईल त्या टेबलवर ठेवून देते. त्यावेळी प्रीतम म्हणतो, आई सॉरी, मला माहिती तू हे प्रोजेक्ट करायला नकारच दिला आहे, पण बघ ना गं, आपल्या दादाचं हे ड्रीम प्रोजेक्ट आहे, तू एकदा बघ आणि प्लीज दे ना गं होकार आपल्या दादासाठी आणि आपण परत एकदा हे प्रोजेक्ट चालू करू. मग तितक्यात मात्र दामिनी म्हणू लागते, काय रे प्रीतम, आपल्याला ह्या प्रोजेक्टमध्ये जर काही प्रॉफिट होणारच नसेल तर मग तुला कशाला उगाच हा प्रोजेक्टमध्ये पडायचा आहे? मग दामिनी त्यानंतर असंही म्हणते, काय रे, तुला असं वाटतं का आपल्या घरातले पैसे काय उधळपट्टी करायलाच आहे का, कशाला उगा याच्या नादी लागतोय? आणि मग दामिनीचं असं बोलणं ऐकून प्रीतम आणि प्रिया तर डोक्यालाच हात लावतात. त्यावेळी श्रीकांत म्हणतो, दामिनी तुला याच्यामधलं काही माहीत नसेल तर तू कशाला उगाच मधी मधी बोलते? मग त्यावेळी दामिनी तरीही काही ऐकतच नसते आणि मग ती श्रीकांतलाच म्हणू लागते की दादासाहेब, तुम्हाला असं नाही वाटत का की या प्रीतमने आपल्या म्हातारपणाचा विचार करायला नको का, कशाला रिकामी पैसे उधळवतो हे? आणि मग त्यावेळी अहिल्या म्हणू लागते की दामिनी, तू नको आपल्या म्हातारपणाचा विचार करू, तू तुझी ऑनलाईन शॉपिंगचंच बघत जा, तेवढे पैसे आपल्याकडे आहे, तू उगा याच्यामध्ये नको पडू. मग त्यावेळी दामिनी मात्र शांतच बसते. त्यावेळी प्रिया अहिल्याला म्हणू लागते, आई मला माहिती आहे तुम्हाला दादाचा ना खूप राग आला आहे, पण मात्र आपण या कामाच्या बाबतीत घरातल्या पर्सनल गोष्टी आणायला नको ना. पण त्यावेळी अहिल्या प्रियाला काही न उत्तर देता ती शांतच बसते. मग त्यावेळी श्रीकांत, प्रिया आणि प्रीतम अहिल्याची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न करता, पण अहिल्या मात्र त्यांचं काही ऐकतच नसते. दुसरीकडे पारू आणि आदित्यमधले सगळे गैरसमज मिटलेले असतात. तेवढ्याच वेळामध्ये त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवातही झालेली असती आणि आता आदित्यला एका छान अशा कंपनीत जॉबही मिळालेला असतो. तर काय आदित्य आणि पारू तर खूपच आनंदामध्ये असतात. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो की पारू, तुला माहिती आहे का आता मला ही नवीन मिळालेली कंपनीनं कुठे घेऊन जाईल सांगताच येत नाही. तेवढ्याच वेळात पारू म्हणू लागते की आता धनीना तुम्ही फक्त तुमच्या कामाकडेच लक्ष द्या. आणि मग तेवढ्याच वेळामध्ये आदित्य म्हणतो, हो आता मी तसंच करणार आहे. मग छानपैकी ते दोघंजण एकमेकांशी गप्पा मारत असतात आणि त्यांचं कामही आवरून घेतात. दुसरीकडे अहिल्या साफ साफ त्या प्रोजेक्टसाठी नकार देते आणि तिथून जाण्यासाठी निघतच असते. तेवढ्या वेळात श्रीकांत तिला थांबवतो आणि म्हणू लागतो की अहिल्या, अशी कठोर बनू नको आणि एकतर्फी विचार अजिबातच करू नको, कारण की तुला ह्या गोष्टीबद्दल चांगलंच माहिती आहे. तुला तर माहिती आहे ना आपल्या आदित्यचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. तरीही अहिल्याचा साफ साफ नकारच असतो.
मग तेवढ्याच वेळात दिशा मात्र तिथे येते आणि म्हणू लागते की एक सासूमाम, तुम्हाला जर हा प्रोजेक्ट करायचा नसेल तर मी माझ्या कंपनीतर्फे हा प्रोजेक्ट करू का? तसे माझ्याही कंपनीचं सगळं काही चांगलंच सुरळीत होऊन जाईल. आणि मग दिशाचं असं बोलणं ऐकून सगळेजण तिच्याकडे रागाने बघू लागता. मग त्यावेळी अहिल्या म्हणू लागते, तू ना याच्यापासून जितकं होईल तितकं लांबच राहा. पण त्यावेळी दिशा मात्र काही ऐकत नसते. ती म्हणू लागते की एक सासूमाम, मला कळत नाही तुम्ही प्रत्येक बाबतीत मला असं लांब लांब का लोटून देताय? तुम्हाला माहिती आहे ना मी एक चांगली बिझनेस वुमन आहे, तरी पण मला तुम्ही या गोष्टीमध्ये का घेत नाही? मला ह्या न्यू सासूमामसारखं सतत घरात बसून राहायला आवडत नाही आहे. मग त्यावेळी दिशा म्हणू लागते की प्लीज एक सासूमाम, माझ्यावरून एखादी तरी जबाबदारी सोपवा. आणि मग त्यावेळी अहिल्या हसतच म्हणते, हो तुझ्यावर जबाबदारी सोपवायची आहे ही मी नक्कीच सोपवील. मग तर काय घरातले सगळ्यांना टेन्शनच येतं. त्यावेळी दिशा खूप हसत असते आणि म्हणू लागते की एक सासूमाम, माझ्यावर तुम्ही कोणती जबाबदारी सोपवणार आहे? मला का ऑफिसमध्ये आदित्यची जागा देताय का? त्यावेळी अहिल्या म्हणते, हो असं कसं, आदित्यची जागा तर मी तुला नाही देऊ शकत. मग त्यावेळी दामिनी म्हणू लागते, नाही नाही दिशा, त्याच्यापेक्षाही खूप मोठं काम आहे, तुला सांगू का? सावित्री 2 दिवसासाठी ना गावी गेली आहे, त्याच्यामुळं ना सावित्री जे जे काम करत होती ना ते ते काम आजपासून तू करायचं. आणि मग अहिल्याचं असं बोलणं ऐकून दिशा त्याचा ते चेहराच पडतो आणि घरातले सगळेजण तिच्यावर हसू लागतात. मग त्यावेळी दिशा म्हणू लागते की एक सासू मॉम, असली कसली जबाबदारी सोपवली आहे, तुम्हाला माहिती आहे ना मला स्वयंपाक वगैरे येत नाही आहे, पण ठीक आहे मी तुम्हाला माहिती आहे मी एक बिझनेस वुमन आहे, मला फक्त बिझनेस करता येतो, पण ठीक आहे बाबा तुम्ही दिलीच आहे माझ्यावर जबाबदारी, तर 2 दिवसासाठी घरातलं कामही करायला हवंच ना, तेही मला यायला नको का? आणि मग त्यावेळी अहिल्या म्हणते, हो ठीक आहे, घेतली ना जबाबदारी, मग आता पूर्णपणे पार कर. आणि मग त्यावेळी सगळेजण आपल्या कामासाठी निघून जात असतात. मग त्यानंतर दिशा आणि दामिनी तिथेच थांबतात. त्यावेळी दामिनी तर हसतच म्हणू लागते, बाप रे देवानी फायनली माझं ऐकलं आहे, किती दिवसाची या गोष्टीची मी वाट बघत होते ना, फायनली आता तो दिवस आला की माझ्या सुनेच्या हातचं मला काहीतरी खायला मिळणार आहे. आणि मग दामिनीला जे जे काही आवडत असते ना त्या त्या सगळ्या पदार्थाची नावं ती दिशाला सांगत असते आणि म्हणूही लागते की दिशा आता हे सगळं बनव आणि माझ्या रूममध्ये घेऊन ये. पण दिशाला मात्र हे आवडत नसतं, पण ती जबरदस्तीने का होईना हो म्हणत असते. दुसरीकडे आदित्य ऑफिसला जाण्यासाठी रेडी होतो. त्यावेळी पारू मात्र त्याला म्हणत असते की आदित्य सर तुम्ही नाश्ता करून घ्या. आदित्यच्या मागं एवढी गडबड असती तर तो नाश्ता करायला नकार देतो, पण पारू मात्र ऐकत नसते. पारू आता स्वतःच्या हाताने आदित्यला नाश्ता भरवत असते. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, काय गं पारू, मी काय छोटंसं बाळ आहे का, मला तुझ्या हाताने नाश्ता भरवती? त्यावेळी पारू म्हणू लागते, हो धनी, तुम्ही माझ्यासाठी छोटंसं बाळच आहात. तेवढ्याच वेळामध्ये आदित्यलाही हसायला येतं. मग त्यानंतर आदित्य म्हणू लागतो की पारू आता पहिला दिवस आहे ना, पहिल्या दिवशी उगं लेट मार्क लागायला नको, चल माझा टिफिन भरून दे. आणि मग त्यावेळी पारू ही हो म्हणते आणि ती टिफिन भरण्यासाठी जात असते. जेव्हा पारू मात्र आदित्यसाठी तो टिफिन भरवत असते तेव्हा ती त्या एका टिफिनमध्ये गुलाबाचं फूल आणि काही चिठ्ठी पण टाकून आदित्यला देत असते. आणि मग आदित्य मात्र फायनली ऑफिसमध्ये जात असतो.
दुसरीकडे आता प्रीतम मात्र परत एकदा श्रीकांतकडे येतो आणि त्याच गोष्टीबद्दल त्याच्याशी बोलत असतो. आणि त्यावेळी श्रीकांतला प्रीतम म्हणू लागतो की बाबा, आईला कसं कळत नाही हा दादाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, कारण की आपण जर हा प्रोजेक्ट घेतला आणि याच्यावर काम केलं तर सगळ्या जगाला कळून जाईल की किर्लोस्कर फक्त पैशासाठी आणि प्रॉफिटसाठी काम करत नाही, तर त्यांना कळेल की ते त्यांच्या जबाबदारीही पार करतात. आणि तेवढ्याच वेळात श्रीकांत हसून म्हणतो की प्रीतम, तुला नेमकं काय म्हणायचं आहे? मग त्यावेळी श्रीकांत म्हणू लागतो, प्रीतम, तुझा काहीतरी गैरसमज होतो, कारण की अहिल्या तिच्या ठिकाणी बरोबरच आहे, ती कधीच चुकत नाही. तू काय म्हणलं अहिल्याला की हा दादाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, म्हणजे आदित्यचा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि अहिल्या याला नकार देईल असं कधीच होणार नाही. तिला चांगलंच माहिती आहे की आदित्यसारखा या प्रोजेक्टला कुणीच नाही मिळून देत नाही. कदाचित आदित्य नसल्यामुळेच तिने या प्रोजेक्टला डायरेक्टली नकार दिलेला असेल, पण जेव्हा तिला असं वाटेल की आदित्य जेव्हा घरी येईल तेव्हा त्यांनी स्वतः त्या प्रोजेक्टवर काम करावं असं तिच्या काहीतरी मनात असेल. मग त्यावेळी प्रीतम हसतच म्हणतो, बाप रे बाबा, मी या गोष्टीचा विचार तर केलाच नाही, आई बघा ना किती पुढचा विचार करते. आणि त्यावेळी श्रीकांत म्हणतो, हो प्रीतम, त्याच्यामुळेच मी तुला हे सगळं काही समजून सांगितलं आहे. प्रीतम तर जाम खुश होऊन जातो आणि मग त्याच्या समोरच्या कामाला तो सुरुवात करतो. तिकडे फायनली आदित्य त्या ऑफिसमध्ये आलेला असतो. ज्या माणसाने त्याला ऑफिसमध्ये काम दिलेलं असतं तो माणूस मात्र बाकीच्या एम्प्लॉयसोबत त्याची भेट घालून देतो. फायनली आदित्य त्या कामासाठी बसलेला असतो. दुसरीकडे दिशा मात्र किचनमध्ये आलेली असते. इतका सगळा पसारा बघून दिशाचं तर डोकंच फिरतं. त्यावेळी दिशा विचार करू लागते, बापरे, या एक सासू मॉमनं मला काय काम दिलंय आणि हे सगळं मला आवरायचंय, नाही बाबा हे तर शक्यच नाही. तेवढेच वेळा दामिनी येते. ती तर खूप हसत असते, म्हणू लागते, काय गं दिशा, तू अजून स्वयंपाकाला लागली नाही? त्यावेळी दिशा म्हणू लागते, बापरे एक सासू मॉम, बरं झाला तुम्ही आल्या आहात, आता तुम्हीच मला मदत करा. पण दामिनी मात्र साफसाफ नकार देऊन टाकते. मग दुसरीकडे आदित्य जिथे काम करतो तिथे मात्र लंच ब्रेक होतो. तेवढ्याच वेळात एक एम्प्लॉय येतो म्हणू लागतो, चल रे आदित्य, आपण आता लंच करून घेऊ. त्यावेळी आदित्य त्यांच्यासोबत कॅन्टीनमध्ये लंच करण्यासाठी जातो आणि जेव्हा तो त्याचा टिफिन खोलतो तेव्हा त्याला एक चिठ्ठी आणि गुलाबाचं फूल दिसतं. तेव्हा आदित्य तर घाबरून परत एकदा तो टिफिन बंद करून ठेवतो. मग त्याच्यासोबत असणारा तो कलिग्स विचारतो, काय रे आदित्य, काय झालंय? त्यावेळी आदित्य म्हणतो, काय नाही. आदित्य मात्र पटकन ते गुलाबाचं फूल वरच्या खिशामध्ये लपवत असतो. पण त्याचा तो कलिग मात्र बरोबर तिथे बघतो आणि त्याच्या त्या डब्यातलं टिफिनमधलं ते गुलाबाचं फूल आणि त्याच्यासोबत असणारी ती चिठ्ठी मात्र काढतो आणि सगळ्या कलिग्सला बोलवतो आणि त्यांना दाखवत असतो. आणि मग त्यावेळी ते सगळे कलिग्स मात्र आदित्यला खूप चिडवत असतात, त्याची मज्जा घेत असतात. त्यावेळी आदित्यला तर कळत नसतं आता मी काय करू आणि यांच्यासोबत मी कसा बोलू. तेवढ्याच वेळात आदित्य लवकरच साईटला जातो, पारूला फोन करतो आणि म्हणू लागतो की पारू, तू माझ्या डब्यामध्ये ते गुलाबाचं फूल आणि चिठ्ठी कशाला ठेवली होती? त्यावेळी पारू म्हणते, हो आदित्य सर, मी ठेवलं होतं, काय झालंय? त्यावेळी आदित्य म्हणतो, पारू तुला माहिती आहे का, इथं सगळ्या जणांनी ते बघितलं आणि सगळेजण माझी चेष्टा मस्करी करतात. त्यावेळी पारू म्हणते, आदित्य सर, मी असंच ठेवलं होतं, काय झालं, सॉरी बरं का. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, हो पारू, तू ठेवलं आहे, पण मला हे सरप्राईज खूप आवडलं आहे. मग त्यावेळी आदित्य असंही म्हणतो, तू जे काही त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं ना, आता मला ते तुझ्या तोंडून ऐकायचं आहे. आणि मग शेवटी पारूही मात्र तिच्या प्रेमाची कबुली देऊनच टाकते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. एपिसोड आवडल्यास छान अशी कमेंट करून नक्की सांगा. So bye.